Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. IPLच्या 18व्या हंगामाचा थरारा संपल्यानंतर आता टीम इंडिया इंग्लंड दौऱ्यासाठी सज्ज झाली आहे. टीम इंडिया विरुद्ध इंग्लंड यांच्यात एकूण 5 सामन्यांची कसोटी मालिका खेळण्यात येणार आहे. या मालिकेला 20 जून पासून सुरुवात होणार आहे. शुभमन गिल या मालिकेपासून टीम इंडियाच्या कर्णधार पदाची जबाबदारी सांभाळणार आहे, तर ऋषभ पंत याच्याकडे उपकर्णधार पदाची जबाबदारी आहे. आर अश्विनी, रोहित शर्मा आणि विराट कोहली या 3 अनुभवी खेळाडूंच्या निवृत्तीनंतर युवा ब्रिगेड कशा प्रकारे कामगिरी करते, त्यात किती यश मिळतं याकडे टीम मॅनेजमेंट आणि निवड समितीचं लक्ष असणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेचं नाव आहे हळद रुसली कुंकू हसलं. शेतकरी असल्याचा अभिमान असणारी कृष्णा आणि खेड्याविषयी कमालीची तिकटकार असलेला दुष्यंत अशी अत्यंत विजोड असलेली जोडी अपघाताने एकत्र येते. हा अपघात नव्या नात्याची सुरुवात असेल की अखेरची भेट याची अतिशय उत्कटावृद्धक गोष्ट म्हणजे हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका सुप्रसिद्ध अभिनेत्री समृद्धी केळकर आणि लोकप्रिय अभिनेता अभिषेक राहळकर ही नवी जोडी या मालिकेच्या निमित्ताने एकत्र येणार आहे. बॉलिवूड किंवा हिंदी सिनेमाने गेल्या अनेक दशकांपासून देशभरातील प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. बॉलिवूड सिनेमातील लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींच्या भूमिका साकारणारे कलाकार प्रेक्षकांच्या मनावर कशी छाप सोडतात की त्यांना विसरणं कठीण होतं. अभिनेता सलमान खानचा पर्यटन हा सिनेमा असाच होता. या सिनेमात एका छोट्याशा मुलाने भाईजान सलमानला अगदी नाकीनऊ आणलं होतं, पण शेवटी तो त्यांच्या बाजूने उभा राहिलेला दिसतो. या मुलाचं नाव आहे अली हजी, ज्याने केवळ सलमान खान आणि गोविंदाच्या पर्यटनच नव्हे तर सैफ अली खान आणि राणी मुखर्जीच्या तारा रमपम चित्रपटातही काम केलं. आता 18 वर्षानंतर अली हजी इतका बदलला आहे की चाहते त्याला ओळखूही शकत नाहीत. बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टीचा 50वा वाढदिवस असून सोशल मीडियावर तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. अभिनेत्री शिल्पा शेट्टीच्या 50व्या वाढदिवसानिमित्त तिच्या पतीने म्हणजेच राज कुंद्राने एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. त्याचबरोबर शिल्पा शेट्टीची बहीण शमिता शेट्टी हिने देखील तिच्याबद्दल सोशल मीडियावर इमोशनल पोस्ट केली आहे. शिल्पा शेट्टी आपला 50वा वाढदिवस साजरा करत आहे.
या खास दिवशी राज कुंद्राने शिल्पा शेट्टीसाठी एक खास पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये राज कुंद्राने शिल्पाचा एक खास व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये तिचं करिअरपासून ते तिच्या लव्ह स्टोरीपर्यंत, दोन मुलांची आई बनण्याच्या प्रवासापर्यंत सगळं सुरेखरित्या दाखवण्यात आलं आहे. स्टार प्रवाहाच्या आई कुठे काय करते मराठी मालिकेनं प्रेक्षकांच्या काळजात घर केलं आहे. काही दिवसांपूर्वीच मालिकेनं प्रेक्षकांचा निरोप घेतला, पण त्यावेळी जेवढं मालिकेतले कलाकार भावूक झाले नाही तर तेवढेच प्रेक्षकही भावूक झाले. या मालिकेतली आई म्हणजे सोज्वळ, सुशील पण गंभीर झालेल्या अरुंधती भोवती मालिकेचं कथानक फिरत होतं. अरुंधती, तिचा पती आणि त्याच एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, तिची मुलं, सासू सासरे, त्यानंतर अरुंधतीने केलेलं दुसरं लग्न मालिकेच्या कथानकानं आणि त्यात आलेल्या अनपेक्षित वळणांनी प्रेक्षकांना बांधून ठेवलेलं. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.